अचानक घडणाऱ्या अपघात, आग आणि नैसर्गिक आपत्तीच्या घटनांमध्ये पहिला आठवतो तो म्हणजे 101 आणि कोल्हापूर महानगरपालिकेचा आपत्ती व्यवस्थापन विभाग. मात्र स्वतःच्या जीवावर उदार होऊन काम करणाऱ्या या विभागातील कर्मचाऱ्यांचीच आज नोकरी अस्थिर झाल्याचं चित्र आहे. कोल्हापूर महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागामध्ये सध्या सुमारे 110 ते 115 कर्मचारी कार्यरत आहेत. यापैकी फक्त 12 फायरमॅन कर्मचारी कायम असून तब्बल 43 फायरमॅन तात्पुरत्या तत्वावर काम करीत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून ते जोखीम पत्करून सेवा देत असूनही त्यांना अद्याप कायमस्वरूपी नेमणूक मिळालेली नाही. त्यामध्ये कोरोना काळात त्यांनी बजावलेली सेवा, त्याचबरोबर 2019 आणि 20च्या महापुरामध्ये रात्रंदिवस काम करत लोकांचे जीव वाचवलेले, त्याचबरोबर परवाची कागलमधली घटना, साधारणतः 70 फुटांवर अडकलेल्या आकाश पाळण्यामधील तब्बल 18 जणांचे जीव याच तात्पुरत्या कर्मचाऱ्यांनी वाचवले होते. सध्या महानगरपालिकेत 138 कायम कर्मचाऱ्यांची गरज असतानाही ती पूर्ण झालेली नाही. एका घटनास्थळी किमान 7 कर्मचाऱ्यांची आवश्यकता असते. मात्र कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे आपत्तीच्या वेळी इतर विभागांकडून मनुष्यबळ मागवावं लागतं. तात्पुरते फायरमॅन वयाच्या मर्यादेपलीकडे गेल्यानं इतरत्र नोकरीची संधीही नाही. त्यामुळं आम्हाला आतापर्यंतच्या सेवेला न्याय देत कायमस्वरूपी नोकरी द्यावी अशी मागणी ते करत आहेत. प्रशासनाकडून केवळ आश्वासन मिळाल्यानं त्यांच्या भविष्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. TV next मराठीसाठी कोल्हापूर प्रतिनिधी ऐश्वर्या पाटील.